मुंबई महापालिकेवरती गेली अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. सत्ता अबाधित राहावी यासाठी uddhavthackeray हे प्रयत्नशील आहेत. यासाठी त्यांनी आपल्या चुलत भावाची म्हणजेच rajthackeray यांची मदत घेण्याचं ठरवलंय. त्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंची shivsena आणि मनसेनं किती जागा लढवाव्यात यासाठीचा फॉर्म्युलाही निश्चित केल्याचं बोललं जात आहे. बघूयात याचबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
महापालिका निवडणुकांसाठी ठाकरे बंधू एकत्र येणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. अद्याप ठाकरेंची shivsena आणि मनसेच्या युतीची अधिकृत घोषणा झालेली नाहीये. मात्र या दोन पक्षांनी किती जागा लढवाव्यात यासाठीचा फॉर्म्युलाही निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. एका वृत्तसंस्थेने थेट जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला. आपापल्या बालेकिल्ल्यात दोन्ही पक्ष समसमान जागा लढवणार. दादर माहीम, लालबाग परळ, शिवडी, विक्रोळी दिंडोशी, घाटकोपर पश्चिम, दहिसर आणि भांडूपमध्ये पन्नास पन्नासचा फॉर्म्युला. मराठी बहुल भाग वगळता उर्वरित मुंबईत साठ चाळीस या प्रमाणात जागा वाटप. ठाकरेंची shivsena साठ टक्के तर मनसे चाळीस टक्के जागांवर आपले उमेदवार उभे करेल. मुंबईसाठी ठाकरेंची shivsena आणि मनसेत जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचं वृत्त खासदार संजय राऊतांनी फेटाळलंय. जागा वाटपाचा हा फॉर्म्युला चुकीचा आहे. हे वृत्त म्हणजे खोडसाळपणाचं आहे. असा फॉर्म्युला ठरलेला नाही. युतीबाबत सकारात्मक चर्चा आहे. अंतिम निर्णय दिवाळीनंतरच होईल. हिंदुत्वाच्या भूमिकेमुळे राज ठाकरेंची मनसे महाविकास आघाडीत सहभागी होणार नाही हे जवळपास स्पष्ट आहे. अशा परिस्थितीत ठाकरेंची shivsena मवियातून बाहेर पडणार असं बोललं जातंय. rajthackeray यांच्या मनसेनं कायमच मराठी अस्मितेवर आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भर दिलाय. तर महाविकास आघाडी झाल्यापासून उद्धव ठाकरेंनी सर्वसमावेशक भूमिका घेतली आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर मुस्लिम बहुल वॉर्डांमधील बहुतांश जागा ठाकरेंची shivsena लढवणार असल्याचं समजतंय. परिणामी मनसेलाही आपल्या मतदारांना न दुखावता मतं मिळवता येतील असंही बोललं जातंय.
आम्ही सर्व आमदारांशी किंवा नेत्यांशी या बाबतीतलं सुतोवाच काय करायचं किंवा नाही करायचं हा नंतरचा जे या अगोदरच खूप केलेलं आहे. आम्हा सर्वांवरती वेगवेगळी विधानसभांनी आहे जबाबदारी पण दिलेली आहे. त्यात कुठच्या सीट्स आमच्या आहेत, कुठच्या आम्ही लढू शकतो, कुठच्या एमध्ये आहेत, बीमध्ये, सी आहेत, हा संपूर्ण अहवाल हा आम्ही पक्षप्रमुखांना देण्याचं काम केलेलं आहे. या बाबतीतला निर्णय, या बाबतीतला फॉर्म्युला होणार नाही होणार, कसं होणार नाही होणार, ते मला असं वाटते दोन्ही पक्षाचे प्रमुख सांगतात.
जसं मी नेहमी सांगतो की राजसाहेबांचं एक छान वाक्य आहे, मला असे वाटते की, त्यामुळे तुमच्या सूत्रांत जे काय मला असे वाटते की असतं ना, तर ठीक आहे, त्याचा आदर आम्ही करायला पाहिजे, परंतु आमच्या बरोबर तरी महाराष्ट्र सैनिक म्हणून अशा कुठल्याही प्रकारच्या बातम्या नाही आहेत. आमच्याकरता तळागाळापर्यंत जाऊन काम करा, जोरात करा, सर्व ठिकाणी, म्हणजे अगदी नाशिकचा मध्ये काढलेला मोर्चा असेल किंवा मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, परवा साहेब कल्याण अंबरनाथला गेले होते, उल्हासनगरला, त्यामुळे बैठका अतिशय जोरात चालू आहेत.
भाजपानं वरळीतील विजयी मेळाव्यातून महापालिकेचं रणशिंग फुंकलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बेस्ट निवडणुकीचं उदाहरण देत ठाकरे बंधूंचा बँडबाजा वाजवल्याचा दाखला दिला. त्याच पार्श्वभूमीवर मनसे नेते संदीप देशपांडेंनी ठाकरे ब्रँडबाबत पोस्ट करत भाजपाला डिवचलंय. ठाकरे हा ब्रँड नाही, विचार आहे. ब्रँड हा बेपारी लोक उभा करतात, तर विचार हा संघर्षातून उभ्या झालेल्या चळवळीतून निर्माण होतो. पैसे ओतून ब्रँड तयार करता येतो, पण चळवळ नाही. पैसे संपले की ब्रँड संपतो, पण विचार नाही. तुमचा बेपारी ब्रँड संपणार, पण आमचा मराठी ठाकरे विचार नाही. जय महाराष्ट्र.
कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं अरे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांकराव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे.
मला असं वाटतं मुळातच हा ब्रँड नाही आहे. ठाकरे हा मुळातच ब्रँड नाही आहे, ठाकरे हा विचार आहे. तर विचार कधी संपत नसतो. एखाद्या निवडणुकीत हार आणि जीत त्याच्यामुळे विचार संपत नसतो. जर विचार संपत असता तर मला असं वाटतं भारतीय जनता पक्ष पण मग आधी किती निवडणुका हरल्या म्हणून तर सोडलं का त्यांनी? वाटतं त्यांना हे उत्तरच आहे की ठाकरे हा मुळात ब्रँड आहे, ब्रँड तुमचा आहे. त्यामुळे तो आज आहे समजा टॉपवर, आज कोलगेट टॉपवर होती, उद्या पेप्सोडंट टॉपवर येईल, तो ब्रँड आहे. पण ठाकरे हा विचार आहे.
विधानसभा निवडणुकीत ठाकरेंची shivsena आणि मनसेची कामगिरी निराशाजनक होती. ठाकरेंच्या शिवसेनेला पंच्याण्णव पैकी केवळ वीस जागांवर विजय मिळाला होता. दुसरीकडे मनसेला एकही जागा जिंकता आलेली नाही. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत नव्यानं सिद्ध करण्यासाठी या दोन्ही पक्षांना एकत्र येणं अपरिहार्य झाल्याचं बोललं जात आहे. संदीप राजगोळकर, pudhari news, Mumbai.